हॅलो, हाय, कसे आहेत तुम्ही सगळेजण? I hope तुम्ही सगळे छान असतील आणि तुमचं सगळ्यांचं Rina's lifeमध्ये खूप खूप स्वागत आहे. चला आता व्हिडिओकडे वळूया. तर माझ्या मुलीने मला दिलं होतं काल चॅलेंज, तर मम्मी तुझी रेसिपी सांग एखादी जुनी तुझ्यातली, जी तू लहानपणी खाल्ली असेल आणि टेस्टी असेल, बिना तेलाची असेल आणि हेल्दी असेल. मग तिने मला चॅलेंज दिलं, मनमतली तिने अशी आई अशी जागी करायला टाकली एक जण. मग मी काय सोडसू का? तिला म्हटलं बघ मी तुला काय दाखवते, बिना तेलाचा झिरो ऑइल म्हटलं तिला, म्हटलं म्हणजे ठीक आहे म्हणे. म्हटलं बघा तुम्हाला चॅलेंज देते. मग तिला बी मी मला बी संधी होती येईल, मी बी कशाला सोडू, मी बी सोडणार नाही म्हटलं ही संधी. तिला म्हटलं मला सगळं ऐकावं लागेल बिना तेलाचं जर केलं तर ठीक आहे म्हणे. मग मी बी काय काढीन आपली कोपरामातली वस्तू, कळण्यानी भाकर, तीळनी चटणी, मस्त असा बेत करा, अशी खाईसन खुश असोय गे हो पोर एकदम नाद खुडा. ती म्हणे मम्मी तुला मानलं म्हणे, खरंच झिरो ऑइल आहे म्हणे आणि विशेष म्हणजे पौष्टिक आहे. कळण्याच्या भाकरीमध्ये किती प्रकार असतात बघा, त्याच्यामध्ये दादर असते, उडदाची डाळ असते, मीठ, मेथी, जिरे, धणे, अजून प्रत्येकाची वेगवेगळी असते. आम्ही तरी एवढं टाकतो, बडीशोप एवढे प्रकार टाकतो. ती एवढी खुसखुशीत खमंग लागते ना खायला, खूप छान लागते तिळच्या चटणीसोबत. जर कोणी अजून ट्राय केली नसेल तर त्यांनी प्लीज सांगा, मी कमेंटमध्ये देईल त्याची कशी प्रोसेस आहे करायची ते सांगेल तुम्हाला. आणि तिला तेल लागतच नाही ना, चटणीला तेल लागत नाही, बिलकुलही तेल लागत नाही, हेल्दी आहे. शिवाय तिला खरं वाटत नव्हतं, पण तिने जेव्हा तिने खाल्लं तेव्हा तिला कळलं की हो, तिला वाटलं तर पिझ्झा पिस्ता पिझ्झा पास्ता हेच पौष्टिक आहेत, नाही हे सुद्धा खूप पौष्टिक आहे ही भाकरी. तर त्याची मी भाकरी केल्या छान मस्तपैकी आणि तिने मला चॅलेंज दिला आणि माझं स्वयंपाकाचं पण टेन्शन गेलं. मी विचार करत होती काय भाजी करू काय भाजी करू, बरं झालं म्हटलं बहिणीने सांगितलं आणि खाऊन पण घेईल आणि खुश पण होऊन जाईल आणि अशी माझी पण मान थोडीशी तट होई जाईल म्हणतं. म्हणजे कसं आपली रेसिपी ती आपली रेसिपी असणार की आईने काहीतरी करो बुवा आपला करता, असं सांगा ना. उद्देश एवढाच होता, बाकी काहीच नाही. आई चटणी नाही, शेंगदाणा आपले जेवढे पाहिजे, आप आपल्या घरात जेवढे मेंबर असतील तेवढे शेंगदाणे घ्यायचे आहेत, तीळ घ्यायची आहे, हिरवी मिरची, कोथिंबीर, लसूण, जिरं हे सगळं छान वाटायचं आहे. तुमच्याकडे जर वर पाटा पाटा असेल वाटायला त्याच्यावर वाटा, त्याला अजून चव छान येते उत्तम. माझ्याकडे नाही म्हणून मी मिक्सीवर त्याचा आनंद घेतला.
मिरची, कोथिंबीर हे मी धुवून ठेवलं होतं आणि त्याची छान चटणी केली. तिला तर आवडलीच. मला म्हटले अजून परत करशील मम्मी? म्हटलं हो नक्की, आता दुसरी करेल म्हटलं तुला. अजून अजून माझ्याकडे खूप आहेत म्हटलं अशा झिरोलेस झिरो ऑइललेस रेसिपीज, फक्त सांग म्हटलं तू मला बी निमित्त भेटे घे ना मग एक मस्त सगळं मीठ बीठ टाकीसन, तिले वाटी पाणी टाकीसन आणि ज्याला लागी तो वरतून तेलच, पण तेलच खाणं होतं ना आमले मिरची, आम्ही तेलच टाका नाही. बरं ते जाऊ द्या. तुमले व्हिडिओ कसा वाटतंस ते बी सांगत जा. फक्त व्हिडिओ बघतस, खूपच मेहनतून व्हिडिओ करस मी, माहिती आहे का तुमले? पण तुम्ही कोणीच व्हिडिओ देखतात बी नाही आणि रीना चॅनलले सबस्क्राईब बी कोणी करत नाही यूट्यूबले. थोडासा असा वळाई देवायत ना व्हिडिओ देखीसन सबस्क्राईब कर द्या चॅनलले. नाही नुसता एवढंच दखतस सेकंद बने लगेच पुढे वर कर देतस. प्लीज अजून कोण नवीन दखरा होते त्यांनी पण चॅनल यूट्यूबले व्हिडिओले लाईक कर द्या, शेअर करा, सबस्क्राईब करा, कमेंट करा. कसा वाटणार तेही सांगा. माझ्या प्रयत्नांना यश येऊ द्या, मला अजून छान वाटेल व्हिडिओ करायला. मग तिला काय एक छानसं प्रेझेंटेशन करत होतं मग मी तिले मस्त वाटणं तिला असं खायचं.